सर्वांना नमस्कार. मदनलाल धिंग्रा भाग दोन. एक जुलै. बाबाराव सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा नऊ जूनला ठोठावण्यात आली. त्याच दिवशी धिंग्राने कर्झन वायलीचा खून करण्याचा प्रयत्न केला, पण तो हुकला. म्हणून धिंग्रा आपली शिकार साधण्यासाठी योग्य संधीच्या शोधात होता. एक जुलै एकोणीसशे नऊ नॅशनल इंडियन असोसिएशनच्या वर्धापन दिनाच्या या दिवशी समारंभ होणार होता. धिंग्रा एमा बेकला भेटला आणि तिच्याकडून त्याने समारंभाची पूर्ण माहिती गोळा केली. समारंभात कर्झन वायली भाग घेणार आहे हे ऐकून त्याला खूपच आनंद झाला. वीस जूनला धिंग्रा गुप्तपणे सावरकरांना भेटला. त्याने सावरकरांना आपली मनीषा व योजना समजावून सांगितली. सावरकर त्याची योजना ऐकून आनंदित झाले. एक जुलैला गुरुवार होता. धिंग्राने भारताच्या अपमानाचा बदला घेण्याचा आज संकल्प केला. त्या दिवशी त्याने लवकर जेवण केले. आपले पिस्तूल घेऊन तो प्रशिक्षण संस्थेत गेला. तेथे बारा गोळ्यांचे बार उडवून त्याने आपली नेमबाजी अधिक अचूक बनविली. संध्याकाळी सहा वाजता तो घरी परतला. त्याने घाईघाईने तोंड हातपाय धुतले, कपडे बदलले, पंजाबी पद्धतीचा आकाशी निळ्या रंगाचा फेटा डोक्याला बांधला, शानदार सूट घातला, गळ्याला टाय बांधला आणि डोळ्यांवर काळ्या रंगाचा चष्मा चढवला. कोटाच्या खिशात त्याने एक रिव्हॉल्व्हर, दोन पिस्तुले आणि दोन चाकू ठेवले आणि कालीमातेच्या चरणी कर्झन वायलीचा बळी अर्पण करण्यासाठी तो पूर्णपणे तयार झाला. वार्षिक समारंभासाठी इम्पिरियल इन्स्टिट्यूटचा जहांगीर हॉल निवडण्यात आला होता. रंगीबिरंगी फुगे, कागदी पताका इत्यादींनी तो सजवला होता. हॉलचे वातावरण फारच मनोहारी होते. धिंग्रा रात्री आठ वाजता तेथे पोहोचला. रा स्त्रिया नटून सजून आणि पुरुष झकपक पोशाख करून त्या हॉलमध्ये स जमले होते. धिंग्रा सरळ हॉलमध्ये गेला व काही वेळ तेथे लोकांशी गप्पा गोष्टी करू लागला. धिंग्राची मैत्रीण कुमारी एमा बेक त्याचे अभिनंदन करायला आली तेव्हा ती भेटल्यामुळे आपल्याला खूप आनंद झाला आहे असेच त्याने तिला भासवले. रात्रीचे दहा वाजले आणि आता धिंग्राचे डोळे राहून राहून प्रवेशद्वाराकडे वळू लागले. अखेर कर्झन वायली व त्याची पत्नी हे आले. ते येताच लोकांचा उत्साह वृद्धिंगत झाला. एका तासापर्यंत हास्यविनोद चालत राहिले. समारंभ संपला तेव्हा अकरा वाजले होते. कर्झन वायली रंगमंचावरून खाली उतरला. संगीत चालूच होते. कर्झन फिरता फिरता लोकांशी गोष्टी करू लागला. आता धिंग्रा कर्झनजवळ जाऊ लागला. त्याला पाहताच कर्झन म्हणाला, हॅलो. इतक्यात धिंग्रा अगदी त्याच्याजवळ येऊन पोहोचला. त्याच्याजवळ येताच तो थांबून उभा राहिला आणि त्याला काही गुपित सांगायचे आहे असे त्याने दर्शविले. ते ऐकण्यासाठी कर्झनने आपली मान झुकवली. इतक्यात धाड धाड अचानक गोळ्यांच्या अशा आवाजामुळे हॉलमध्ये एकदम स्तब्धता निर्माण झाली. एका क्षणापूर्वी हास्यविनोद व कोलाहलयुक्त जे वातावरण होते ते कुठल्या कुठे नाहीसे झाले. सर्वांची नजर ज्या बाजूला वायलीवर गोळी झाडली गेली आहे तिकडे वळली. धिंग्राने आपले नियोजित काम पूर्ण करून टाकले होते. जेव्हा कर्झनने खाली मान झुकवली तेव्हा आपल्या खिशातून रिव्हॉल्व्हर काढून धिंग्राने त्याला दोन गोळ्या मारल्या. त्या थेट कर्झनच्या छातीत घुसल्या. एक किंकाळी मारून कर्झन जमिनीवर पडला.
धिंग्राने त्यावर आणखी दोन गोळ्या मारल्या तेव्हा कर्झन मरून पडला. ज्यावेळी धिंग्राने गोळ्या मारल्या त्या क्षणी कावसजी लालकाका नावाचा माणूस कर्झनच्या मदतीला धावला, म्हणून धिंग्राने त्यालाही एक गोळी मारली तेव्हा तो जमिनीवर कोसळला. दवाखान्यात काही दिवसांनी त्याचाही मृत्यू झाला. आता जहांगीर हॉलमध्ये खूपच हलकल्लोळ माजला. लोक दिग्मूढ होऊन थरथर कापू लागले तर काही जण ओरडले, पकडा त्याला, मारा. एक जण तर धिंग्राच्या हातातील हत्यार हिसकावण्यासाठी त्याच्याकडे धावला. तेव्हा त्याने आपल्या डाव्या हाताने त्याच्या गळ्यावर असा जबरदस्त तडाखा दिला की त्यामुळे त्याच्या गळ्याचे हाडच मोडले. त्या जागी सूज आली आणि तो जमिनीवर कोसळला. त्याच्या तोंडातून रक्त वाहू लागले. या सर्व घटना घडल्या तरी धिंग्रा शांत, निश्चल होता. तो मुळीच बेचैन झाला नाही की घाबरला देखील नाही. तो हसत राहिला. एक मिनिट थांबा, मी आपला चष्मा लावतो, असे म्हणून त्याने चष्मा लावला आणि पोलीस आले. त्यांनी त्याला कैद केले. एक डॉक्टरही तेथे आले. त्यांनी धिंग्राची नाडी तपासली. ती नेहमीसारखेच ठोके देत होती आणि डॉक्टर मात्र स्वतःच डोक्यापासून पायापर्यंत थरथरू लागले होते. धिंग्राने एवढा भीषण खून केला होता, पण तो थोडासाही भयभीत झाला नाही. त्याच्या मनात एक निश्चय दृढ झाला होता की त्याने जे काही केले होते ते योग्यच होते. पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यात नेले आणि सतत पोलिसांचा पहारा असूनही रात्री धिंग्राला गाढ झोप लागली. लंडनमध्ये हलकल्लोळ. लंडनच्या सर्व वर्तमानपत्रांनी कर्झन वायलीच्या या सुनियोजित खुनाची बातमी छापली. लोकांमध्ये एकच हलकल्लोळ माजला. जहांगीर हॉलमध्ये जाण्यापूर्वीच धिंग्राने आपल्या खिशात एक वक्तव्य लिहून ठेवले होते. पोलिसांनी ते वक्तव्य हिसकावून घेऊन गुप्त जागी ठेवले. धिंग्राच्या या साहसाची बातमी सावरकरांना कळली आणि ही वार्ता भारतात पोचायलाही काहीच वेळ लागला नाही. ती समजताच भारतातील क्रांतिकारकांनी हर्ष व्यक्त केला. धिंग्राचे नाव इंग्लंड व भारत या दोन्ही देशात खूप गाजले. भारतीय देशभक्तांसाठी धिंग्रा महान नेता ठरला. मात्र काही भारतीय लोकांना धिंग्राचे हे कृत्य आवडले नाही. त्यांनी या दुष्कृत्याची उघड उघड निंदा केली. त्यात खुद्द त्याचे वडील साहिब दित्ता हे व मोठे बंधू देखील होते. त्याचे वडील म्हणाले, या कार्ट्याने माझे नाव कलंकित केले आहे. त्याला मी माझा मुलगा मानायला तयार नाही. मोठ्या भावाने म्हटले की धिंग्राने जे काही केले आहे तो एक गंभीर अपराध आहे, म्हणून इतपर धिंग्राशी माझा काहीही संबंध उरला नाही. अशा रीतीने धिंग्राला त्याच्या कुटुंबातीलच लोक अपराधी समजून कमी लेखू पाहत होते. पण देशभक्त भारतीय मात्र त्याला आपला सख्खा भाऊ मानू लागले. ते त्याला भारतमातेचा एक महान पुत्र समजू लागले. धिंग्राने भारतमातेला गौरवान्वित केले आहे असे त्यांचे मत बनले. अर्थात काही भारतीय असेही होते की जे इंग्रजांच्या हातचे कळसूत्री बाहुले बनलेले होते. ते एक सभा बोलावून धिंग्राच्या दुष्कृत्यांची निंदा करण्याच्या खटपटीत होते. त्यांनी पाच जुलैला लंडनमध्ये कॅक्स्टन हॉलमध्ये एक सभा आयोजित करण्याचा निर्णय घेतला. धिंग्राच्या मित्रांना या गोष्टीचा सुगावा लागला. सावरकर तर हे कळताच अत्यंत क्रुद्ध होऊन गेले.
आपला रोष व्यक्त करताना ते म्हणाले, एक साहसी तरुण आपले प्राणही अर्पण करायला तयार आहे. त्याने एक अचाट साहसाचे कार्य करून दाखविले आहे आणि दुसरीकडे हे भारतीय त्याची निंदानालस्ती करायला टपले आहेत. मोठी लज्जास्पद गोष्ट आहे. आणि अखेर असे ठरविण्यात आले की या सभेत धिंग्राच्या कार्याबद्दल निंदेचा ठराव अविरोध संमत होऊ द्यायचा नाही. सावरकर आपल्या काही मित्रांसह कॅंगस्टन हॉलमध्ये सभेत गेले आणि व्यासपीठाजवळ जाऊन बसले. सभेला सुरुवात झाली. आगा खान हे अध्यक्षस्थानी होते. ठराव वाचण्यासाठी ते उभे राहिले. त्यांनी तो वाचायला सुरुवात केली. धिंग्राच्या कार्याच्या निंदेचा ठराव या सभेने सर्वसंमतीने. आगा खानाचे ठरावाचे भाषण संपण्याआधीच कुठून तरी आवाज आला, नाही, हा ठराव सर्वसंमत होऊ शकत नाही. साऱ्या सभेत एकदम शांतता निर्माण झाली. आगा खानने खवळून विचारले, कोण आहे रे तो? मी सावरकर आहे. या ठरावाला माझा विरोध आहे. तत्काळ उत्तर मिळाले. सावरकरांना पाहताच सभेला आलेले लोक इतस्ततः पांगू लागले. त्यांच्याशी सामना करायला ते घाबरत होते. एक इंग्रज युवक सावरकरांकडे धावत गेला आणि त्याने त्यांच्या तोंडात एक ठोसा मारला. तो म्हणाला, इंग्रज माणसाच्या क्रोधाचा हा घे थोडा स्वाद. सावरकरांचा चष्मा खाली पडला व त्याची काच फुटली. त्यांच्या तोंडातून रक्त वाहू लागले, पण सावरकरांनी त्याकडे लक्षच दिले नाही. ते म्हणाले, काय वाटेल ते हो, माझा या प्रस्तावाला विरोधच आहे. एवढ्यात सावरकरांबरोबर आलेला एक क्रांतिकारक थिरुमलाचार्य हा आपला दंड घेऊन ज्या इंग्रज युवकाने सावरकरांना ठोसा मारला होता त्यावर तुटून पडला आणि त्याला त्याने दंड्याने चांगलेच झोडपून काढले. थिरुमलाचार्य त्याला म्हणाला, आता जरा भारतीय दंड्याचा स्वाद घेऊन पहा. तो इंग्रज बिचारा आपले प्राण वाचविण्यासाठी सैरावैरा धावत सुटला. सावरकर आणि त्यांचे मित्र ह्यांचे धिंगराबद्दलचे प्रेम आणि अभिमान हे असे उत्कट होते. धिंगराच्या महानतेवर कोणत्याच तऱ्हेचा आघात सहन करायला ते अजिबात तयार नव्हते. न्यायालयाच्या पिंजऱ्यात. लंडनच्या उच्च न्यायालयात धिंगरावर खटला भरण्यात आला. खटल्याबाबत त्याने स्वतःची थोडी रुची दाखवली नाही. तो केवळ एवढेच म्हणाला, लाल काकाला ठार मारण्याचा माझा मुळीच उद्देश नव्हता, पण आत्मरक्षणासाठी त्याला ठार मारणे मला आवश्यक होते. मदनलाल धिंगराला ब्रिंगस्टन तुरुंगात ठेवण्यात आले. सावरकर त्याला भेटायला तुरुंगात गेले. आपल्या शिष्याच्या साहसी कर्तृत्वाचा त्यांना अभिमान वाटत होता. भेटीच्या वेळी धिंगरा म्हणाला, सावरकरजी, माझ्या मृत्यूनंतर माझा अंत्यसंस्कार हिंदू पद्धतीनेच करा. कोणीही हिंदू नसणाऱ्याने माझ्या शरीराला स्पर्श करू नये. माझ्या सामानाचा लिलाव करावा आणि त्यातून मिळणारा पैसा राष्ट्रीय कोषासाठी दिला जावा.
धिंग्राने न्यायालयात आपले वक्तव्य दहा जुलैला दिले. तो म्हणाला, ज्याप्रमाणे जर्मन लोकांना इंग्लंडवर आपला ताबा ठेवण्याचा कोणताच अधिकार नाही, त्याचप्रमाणे इंग्रजांनाही भारतावर आपला ताबा ठेवण्याचा काहीच अधिकार नाही. आमच्या मातृभूमीवर आपले अमंगल पाय ठेवणाऱ्यांची हत्या करणे हेच न्यायोचित आहे. मला अवश्य फाशी द्या, माझी तीच इच्छा आहे, कारण त्यामुळे माझ्या देशवासियांच्या अंतःकरणात सुडाची ज्वाला भडकू शकेल. धिंग्राचे हे वक्तव्य लगेच सर्वत्र प्रतिध्वनित झाले. संध्याकाळच्या वर्तमानपत्रांनी धिंग्राचे हे वक्तव्य प्रकाशित केले आणि म्हटले, धिंग्राचे हे वक्तव्य विचित्र आहे. तो असे म्हणतो की मायभूमीसाठी तो आपल्या जीवनाचे बलिदान करीत आहे आणि पुन्हा म्हणतो की त्याचे देशवासीय त्याच्या मृत्यूचा बदला घेतील. खटला पंचवीस जुलैला संपला. न्यायालयाने आपला निर्णय दिला. मृत्यूदंड. मृत्यूदंडाचा दिवसही ठरला, सतरा ऑगस्ट एकोणीसशे नऊ. धिंग्राचे ते वक्तव्य. कर्झन वायलीला मृत्यूच्या दाढेत लोटण्यापूर्वी धिंग्राने जे वक्तव्य तयार करून आपल्या खिशात ठेवले होते ते पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले होते व लपवून ठेवले होते. न्यायालयात धिंग्राने पोलिसांना ते वक्तव्य वाचावयास सांगितले, पण पोलिसांनी त्याचे म्हणणे साफ नाकारले आणि असा बहाणा केला की जणू त्या वक्तव्याविषयी त्यांना काहीच माहिती नाही. ही गोष्ट सावरकरांना कळली. त्यांच्याजवळ त्या वक्तव्याची एक प्रत होती. त्यांच्या मनात एक विचार आला, मदनलालच्या मृत्यूपूर्वी मला हे वक्तव्य देशाच्या सर्व मोठ्या वृत्तपत्रांतून प्रकाशित केलेच पाहिजे. त्यामुळे मृत्यूच्या वेळी मदनलालच्या आत्म्यास शांती मिळेल. सावरकरांनी आपला एक क्रांतिकारी मित्र ज्ञानचंद वर्मा याला बोलावले. युरोपच्या सर्व महत्त्वपूर्ण वृत्तपत्रात ते वक्तव्य प्रकाशित करण्याची जबाबदारी त्यांनी त्याच्यावर सोपवली. तेव्हा ते वक्तव्य घेऊन ज्ञानचंद गुप्तपणे पॅरिसला निघून गेला. तेथे त्याने वक्तव्याच्या हजारो प्रती छापल्या आणि जर्मन, इटली, अमेरिका वगैरे अनेक देशांच्या ख्यातनाम वृत्तपत्रात त्या पाठवून दिल्या. लंडनमध्ये डेली न्यूज नावाचे एक महत्त्वाचे वृत्तपत्र होते. सावरकरांचा एक मित्र त्यात काम करत होता. पंधरा ऑगस्टला रात्री ज्यावेळी वृत्तपत्र छापले जात होते तेव्हा सावरकरांच्या त्या मित्राने ते वक्तव्य वृत्तपत्रात घालून दिले. तो काय करीत आहे याचा कोणालाही सुगावा लागला नाही. सोळा ऑगस्टला म्हणजे धिंग्राला मृत्यूदंड देण्यापूर्वी डेली न्यूजमध्ये ते वक्तव्य प्रसिद्ध झाले. धिंग्राला तुरुंगात जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्याला अतिशय आनंद झाला. तुरुंगाच्या आतही तो आनंदाने नाचू लागला. एक आव्हान. ते वक्तव्य थोडक्यात असे आहे. हे खरे आहे की मी एका इंग्रजाचा खून करण्याचा प्रयत्न केला. इंग्रजी लोक भारतीय तरुणांचे जे अपमानास्पद हाल हाल करीत आहेत त्याचा हा अल्पसा बदला आहे. या कृत्यासाठी सर्वस्वी मीच जबाबदार आहे. माझा देश परतंत्र आहे. स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आम्ही कठोर संघर्ष करीत आहोत. आम्हाला हत्यार बाळगण्याची मुभा नाही. आम्ही आपल्याजवळ बंदुका ठेवू शकत नाही, म्हणून मी पिस्तुलाने प्रहार केला.
मी एक हिंदू आहे. मी आपल्या राष्ट्राच्या अपमानाला आपल्या देवतेचा अपमान समजतो. मी काही खूप चतुर माणूस नाही, तसाच मी कोणी मोठे शक्तिशालीही नाही. म्हणून माझ्या एका रक्ताशिवाय आपल्या मातेला अर्पण करण्यासाठी माझ्याजवळ दुसरे काहीही नाही. मातृभूमीच्या सेवेसाठी मी आपले रक्त सांडीत आहे. माझ्या दृष्टीने भारतमातेची सेवा हीच श्रीरामाची सेवा होय. मातेची सेवा हीच माझ्या दृष्टीने भगवान श्रीकृष्णाची सेवा आहे. म्हणून ह्यासाठी मी आपले प्राण समर्पित करीत आहे. मला याचा अभिमान वाटतो. माझी इच्छा हीच आहे की जोपर्यंत भारतमाता स्वतंत्र होत नाही तोपर्यंत वारंवार भारतात माझा जन्म व्हावा. मी वारंवार भारतासाठी आपल्या प्राणांचे बलिदान करू इच्छितो. परमेश्वर माझी ही इच्छा पूर्ण करो. वंदे मातरम. बलिदानाचा क्षण. सतरा ऑगस्ट हा धिंग्राच्या मृत्यूदंडाचा दिवस होता. पेंटोनविलेच्या तुरुंगात त्याला फाशी दिली जाणार होती. तो दिवस धिंग्राच्या मित्रांच्या दृष्टीने अत्यंत दुःखाचा दिवस होता. वरवर तो एक शौकीन रंगेल तरुण भासत होता, पण त्याचे हृदय प्रखर देशभक्तीने ओसंडत होते. धिंग्राबद्दलच्या शोकामुळे त्याचे मित्र ढसाढसा रडू लागले. त्याच्या राष्ट्रभक्तीची प्रशंसा करता करता त्यांचे कंठ दाटून आले. सतरा ऑगस्ट. सावरकर आणि त्यांचे मित्र त्या दिवशी नुसते हातावर हात ठेवून स्वस्थ बसले नाहीत, तर त्यांनीही एक पत्रक छापले आणि ते पत्रक घेऊन ते लंडनच्या रस्त्यांवर जाऊन उभे राहिले. त्यांचे हृदय विषाद आणि शोक यांनी भरून गेले होते. रस्त्यातील येणाऱ्या जाणाऱ्यांना ते पत्रक देत म्हणत होते, हे वाचा, आमची तुम्हाला प्रार्थना आहे की हे तुम्ही वाचा. पत्रकात म्हटले होते, आज एकोणीसशे नऊ सतरा ऑगस्ट दिन आहे. आजचा दिवस प्रत्येक राष्ट्रभक्ताच्या हृदयावर रक्ताने लिहिला गेला पाहिजे. आज आमचा मित्र, एक महान देशभक्त धिंग्रा याला पेंटोनविलेच्या तुरुंगात फासावर लटकावले जाणार आहे. त्याची प्रेरणाशक्ती आमचे मार्गदर्शन करील. त्याचे पवित्र नाव इतिहासाच्या पानांची शोभा वाढवील. ते इंग्रज आमच्या स्वातंत्र्य संग्रामास नष्ट करू शकणार नाहीत. ही गोष्ट त्यांनी कधीही विसरता कामा नये. हास्यमौजप्रिय तरुण धिंग्रा जुलै एकोणीसशे सहामध्ये लंडनला आला होता. उच्च प्रतीच्या वेशभूषेसाठी, लंडनमधील रस्त्यांवरून स्वच्छंद विहरण्यासाठी, त्यात आनंदमग्न होण्यासाठी शृंगार प्रसाधनांचा त्याला भारी शौक होता. आपण सुस्वरूप दिसावे म्हणून तो तासनतास आरशासमोर घालवत असायचा. पण केवळ तीन वर्षांनी ह्याच तरुणाने हसत हसत मृत्यूला आलिंगन दिले. अत्यंत अल्पावधीत हे केवढे मोठे परिवर्तन घडून आले. उत्तम कपडे घालायचे, मित्रांसह पार्टीला जायचे, शीळ घालायची, रस्त्यांवर मनसोक्त फिरायचे इत्यादी गोष्टी धिंगरांबाबत असणे तारुण्यसुलभ अर्थात स्वाभाविक होते. पण धिंग्रा जर केवळ रंगेल वृत्तीचा एक जवान राहिला असता तर आज त्याचे कुणाला स्मरणही राहिले नसते. त्याची गणना अशाच असंख्य लोकात झाली असती जे जन्म घेतात आणि मरण पावतात, ज्यांच्याविषयी याखेरीज दुसरे काहीच लक्षात ठेवण्यासारखे शिल्लक नसते.
धिंग्राची मनोमन इच्छा होती की त्याने देशाच्या उपयोगी पडावे आणि त्यासाठी त्याने मृत्यूलाही कवटाळले. तरी पण तो आमच्या अंतःकरणात अजून जिवंतच आहे. धिंग्रा अमर रहे. तो इंजिनिअरिंगच्या उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेला होता खरा. एक इंजिनियर म्हणून तो अपार धन कमावू शकला असता, प्रतिष्ठा मिळवू शकला असता आणि सुखचैनीत जीवन घालवीत अधिक काळपर्यंत जिवंत राहू शकला असता. पण त्याचे देशबंधू गुलामीत जीवन कंठत होते. ते जिवंत असूनही मृतवत होते. त्यांना खऱ्या अर्थाने जगता यावे म्हणून धिंग्राने स्वतःचा मृत्यू स्वीकारला. धिंग्रा व त्याच्यासारख्या इतर हुतात्म्यांनी देशासाठी आपले जीवन अर्पण करून आपल्याला जीवनदान दिले आहे. त्यांची शरीरे नष्ट झाली असतील, परंतु आपल्या देशवासियांच्या हृदयात ते अजूनही जीवित आहेत. मदनलाल धिंग्राला सतरा ऑगस्ट रोजी फासावर लटकविण्यात आले. त्यावेळी त्याच्या हातात गीता होती आणि ओठात राम व कृष्ण यांचे नाम होते. त्याने हसत हसत मृत्यूला आलिंगन दिले. त्याच्याकडे आज आम्ही श्रद्धामय दृष्टीने बघतो. कृतज्ञतेच्या भावनेने आम्ही त्याच्यासमोर नतमस्तक होतो. इंग्रज दुष्टपणाने भारतीयांवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करीत असताना त्या दिवसात हजारोंच्या संख्येने साहसी पुरुषांनी व नारींनी आपल्या व्यक्तिगत सुखांचा त्याग केला होता. त्यांना आपल्या प्रिय पत्नी पुत्रांपासून दूर राहावे लागले. भारतमातेला सर्वप्रथम पारतंत्र्यापासून मुक्त करू व नंतर आम्ही आपल्या व्यक्तिगत सुखाचा विचार करू, हाच एकमेव आदर्श त्यांच्यासमोर विद्यमान होता. भारताच्या स्वातंत्र्याचे रोपटे या क्रांतिकारकांनी आपल्या रक्ताने पोसले आहे. आमचे स्वातंत्र्य म्हणजे त्यांच्याच परिश्रमाचे आणि आत्मबलिदानाचे फलित आहे. धन्यवाद.